नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे लाडकी बहीण योजना जुलै महिन्याचा हप्ता आपल्याला केव्हा येणार आहे याची तारीख आता फिक्स प्रकारे झालेली आहे. त्याचप्रमाणे लाडक्या बहिणींना सरकारतर्फे रक्षाबंधनाची भेट काय मिळणार आहे आणि केव्हा मिळणार आहे याची तारीखसुद्धा आता फिक्स झालेली आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला याच विषयी माहिती घ्यायची आहे आणि तारीख जाणून घ्यायची आहे. तर चला मित्रांनो, कोणताही वेळ न गमावता संपूर्ण व्हिडिओ बघूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा की जेणेकरून याची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल आणि याचा लाभ सर्वांना होईल. तारीख ठरली, अखेर लाडक्या बहिणींना फिक्स, या तारखेला 1,500 येणार, शासन निर्णय जाहीर. रक्षाबंधन आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील लाखो महिलांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. शिंदे फडणवीस सरकारच्या लाडकी बहीण योजना अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1,500 दिले जातात आणि आतापर्यंत एकूण 12 हप्त्याचे वितरण पूर्ण झालेले आहे. जून महिन्याचा हप्ता हा आपल्याला जुलैच्या सुरुवातीला देण्यात आला आणि आता जुलै हप्त्याची तारीख स्पष्ट झालेली आहे. राज्य सरकारने रक्षाबंधनाच्या 9 ऑगस्ट आधीच महिलांना आर्थिक भेट देण्याचा निर्णय घेतला असून महिला व बालविकास विभागामार्फत यासाठी 2,984 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करून वर्ग केला आहे. संबंधित शासन निर्णय GR 30 जुलै 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामुळे जुलै महिन्याचा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जाणून घेऊया किती कोटीचा निधी हा मंजूर झालेला आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी एकूण 28,290 कोटी रुपयांची मोठी तरतूद केली असून त्यातील 2,984 कोटी रुपये जुलै हप्त्याच्या वितरणासाठी वापरण्यात येणार आहे. त्यामुळे पात्र महिलांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. जुलै आणि ऑगस्ट हप्ते हे एकत्रित नाहीत. अलीकडे काही माध्यमांद्वारे दावा करण्यात आलेला होता की रक्षाबंधनाच्या निमित्ताने महिलांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे हप्ते एकत्र दिले जातील. मात्र काल जाहीर झालेल्या GRनुसार फक्त जुलै महिन्याचा हप्ताच दिला जाणार आहे. म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता पुढील वेळेतील वेळेनुसार वितरित केला जाईल. राज्यातील सर्व पात्र लाभार्थींना लवकरच रक्कम प्राप्त होणार असल्याचे रक्षाबंधनाचा आनंद आणखी द्विगुणित होणार आहे. तर मित्र हो, सरकार हे महिलांना काय रक्षाबंधनानिमित्त गिफ्ट या स्वरूपात देणार आहे हे यामध्ये स्पष्ट केलेले नाही, परंतु हे नक्की आहे की रक्षाबंधनाची भेट महिलांना लवकरच ही मिळणार आहे. या भेटीमध्ये काय वस्तू असेल याचा व्हिडिओ आपण पुढे नक्कीच टाकणार आहोत. तरी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून याची माहिती सर्वात आधी तुम्हाला कळेल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये येथेच थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.